नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल तुम्ही व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा मित्रांनो, आज आपण डिफेन्स सेक्टरबद्दल डिस्कस करणार आहोत. बऱ्याच दिवसापासून आपण डिफेन्स सेक्टरवर बरेच वेळेस बघितलं. एक डिफेन्स सेक्टर किती भयानक तेजीमध्ये चालताना आपल्याला दिसते का, तर आपला एक इंडिया ॲग्रेसिव्ह आहे आपल्या या डिफेन्स सेक्टरबद्दल. पूर्वीच्या काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये जर बघितलं तर बराच आपल्याला फरक दिसून येतो. पूर्वी आपल्या इंडियामध्ये अशा डिफेन्सच्या वस्तू किंवा डिफेन्समध्ये असणारे सर्व गोष्टी हे आपल्याकडे अवेलेबल नसत. पहिले आपल्या इकडं या गोष्टी तयार होत नसत. पूर्वी जर बघितलं तर आपणाला इस्रायल किंवा अमेरिकन या दुसऱ्या देशातून आपणाला आयात केल्या जात होत्या आपल्या ह्या गोष्टी आणि तिकडून आपणाला बोलवावं लागत होत्या. इनपुट तिकडून माल केला जात होता आणि त्याच्यानंतर इनपुट केल्याच्या नंतर आपणाला इथं त्या डिफेन्सचा इथं आपणाला उपयोग करता येत होता, नंतर वापर करता येत होता. पण अलीकडच्या जर काळात जर बघितलं तर आपला भारत इंडियामध्ये, आपल्या इंडियामध्ये जर बघितलं तर ह्या डिफेन्सच्या पूर्ण वस्तू इथंच बनवल्या जात आहेत आणि म्हणून आपण या डिफेन्सवर आपण इथले ॲग्रेसिव्ह आहोत आणि ह्या डिफेन्सच्या कंपन्यामध्ये इथला भरघोस असा आपल्याला रिटर्न मिळू शकतो येत्या भविष्यामध्ये 5 ते 10 वर्षामध्ये. फक्त त्या आपणाला एक स्मॉल कॅपमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करता येणं गरजेचं आहे. नवीन नवीन कंपन्या आता कुठंतरी आपले हे सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना आपल्या इंडियामध्ये दिसते. मित्रांनो, कितीही वेळेस मी सांगितलं, आपल्याला काय करायचं, फक्त छोट्या छोट्या डिफेन्सचा स्टॉक जर आपण आज जर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर आपण ॲड केले तर भविष्यामध्ये खरोखर आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न मिळवून दिल्याशिवाय राहणार नाहीत. डिफेन्स सेक्टर जर विचार केलं तर नेमकी सुरुवात आहे डिफेन्स सेक्टरमध्ये, बरोबर आहे. हे सेक्टर आपल्याला या कंपन्याबद्दल काय करायचं आहे तर या कंपन्या आपल्याला थोड्या थोड्या ॲड करायच्यात. प्रत्येक विमाने बनवण्याची, जहाजे बनवण्याच्या, आणखीन वेगवेगळ्या जे कंपन्या हे एक वस्तू बनवतात तर ते एक जर विमान जर बनवण्याची जर कंपनी असेल एक, तर त्या एक कंपनीला बनवण्यासाठी, ते एक विमान बनवण्यासाठी 10 ते 20 कंपन्या काम करतात, बरोबर आहे. म्हणजे एकच कंपनी पूर्ण विमान बनवण्याचं काम करत नाही. पूर्ण प्रोडक्ट, त्या पूर्ण वस्तू एकच कंपनी न बनवता एक विमान बनवण्यासाठी 10 कंपन्याकडून, 10 कंपन्या क्लायंट असतात, 10 कंपन्यांचा माल तिथे एकत्र येऊन त्या कंपनीत ते एक वस्तू बनती, ती एक हे बनते, एक प्रोडक्ट बनतो. तर त्यासाठी काय करायचं, डिफेन्समध्ये अनेक प्रकारच्या कंपन्या आहेत, बरोबर, अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत. जसं रेल्वे बनवणाऱ्या, विमान बनवणाऱ्या, जहाजे बनवणाऱ्या, आणखी अनेक वेगवेगळे कंपन्या आहेत की वेगवेगळे प्रोडक्ट बनवणाऱ्या. तर त्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला थोडी थोडी कॅपिटल आपण ही ॲड करायची आणि आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं. एक भविष्यामध्ये जर बघितलं ना तर या 5-10 वर्षामध्ये खूपच असा या तेजीमध्ये हे सेक्टर चालणार आणि आपला इंडिया देश खूप आपल्याला ॲग्रेसिव्ह आहे या डिफेन्सबद्दल. जर बघितलं तर पूर्वी जर बघितलं तर बाहेरून आपल्याला आयात केला जात होता, बाहेरून आपल्याला इनपुट केला जात होता माल. आता आपल्या देशामध्ये जर तयार व्हायला लागल्या तर आपल्याला किती ऑपॉर्च्युनिटी आहे, खूप ऑपॉर्च्युनिटी ही लक्षात येणं गरजेचं आहे. बघितलं तर या सेक्टरमध्ये जर बघितलं तर फक्त छोटी छोटी कंपनी जर बघितली, काही कंपनी आहेत मोठ्या, पण छोट्या कंपन्यामध्ये जर आज जर आपण जर होल्ड केल्या आणि आज जर आपण त्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू तर येत्या 5 ते 10 वर्षामध्ये भयंकर तेजी आणि भयंकर आपल्याला ग्रोथ अशा या कंपन्यामधून मिळू शकते. अलीकडेच्या काळात जर बघितलं तर ह्या कंपन्यामध्ये जर सुरुवात जर म्हणलं इंडियामध्ये तर आता नुकतीच कुठंतरी आपल्याला सुरुवात होताना दिसते. बघा, हे सेक्टर भयानक तेजीमध्ये चालतील आणि या सेक्टरमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं मला तरी योग्य वाटतं. त्यासाठी जर बघितले आपण DCS system limited या कंपनीबद्दल डिस्कस करूयात, कारण की या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं आणि या कंपनीचं एक चांगल्या पद्धतीचं कामकाज आहे आणि एकच क्लायंट नसताना या कंपनीच्या अनेक प्रकारचे काय क्लायंट जोडलेले आहेत या कंपनीला आणि एक मोठं काम करण्याचं कंपनी काम करते आणि प्रत्येक वेळेस कंपनीला ऑर्डर आपल्या इंडियाकडून, भारत सरकारकडून चांगल्या पद्धतीच्या या कंपनीला ऑर्डर मिळत आहेत आणि मोठ्या तेजीमध्ये कंपनी काम करताना आपल्या नजरेसमोर दिसते. बघू शकतो, एका दिवसामध्ये जर या कंपनीचा जर रिटर्न जर बघितला तर आपल्याला 4% पर्यंत कंपनी मायनस जाताना दिसते. एक 5 दिवसामध्ये जर बघितलं तर 12 ते 13%, एका महिन्यामध्ये जर बघितलं तर 11%, 6 महिन्यापासून कंपनी मायनसमध्ये जाताना दिसते. आणि मॅक्सचा जर विचार केला, कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली 11 नोव्हेंबर 2022, पूर्ण 22 आणि 23 कंपनी अजूनही सुद्धा फ्लॅट दिसते एकदम. पण मित्रांनो बघू शकतो, ही कंपनी एक वेळेस अशी इतकी पडली होती की 50% पर्यंत ही कंपनी डाऊन गेली होती आणि तेव्हापासून जर बघितलं या कंपनीनं तर आतापर्यंत रिटर्न आपल्याला एका वर्षामध्ये म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे 7 ते 8 महिन्यामध्ये या कंपनीनं जवळपास 142% पर्यंत एक रिटर्न चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. आणि ही कंपनी आता कुठेतरी आपल्याला थोडीशी डिस्काउंटलाही सुद्धा मिळताना दिसते. बघा, आपण बघू शकतो 20-22% पर्यंत ही कंपनी डिस्काउंटलाही सुद्धा दिसते. मित्रांनो, एक सुरुवात आहे कंपनीची, बरोबर आहे. बिझनेस पण मध्ये पण सुरुवात आहे आणि आपल्या इंडियामध्ये पण या कंपनीची एंट्री चांगल्या पद्धतीने दिसते आणि एक कंपनी पण नवीन मध्ये मधलं तरी चालते. पण इथून जर खरोखरच जर या कंपनीला चांगल्या जर आपल्या भारत सरकारकडून जर ऑर्डर मिळत गेल्या तर भविष्यामध्ये ही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल. आणि हे एक कंपनीचं काम असं आहे, मोठमोठाले कंपनी काम करते, एक विमान बनवण्याचं कंपनी काम करते, तर एक छोटी नसून या कंपनीला जर ऑर्डर जर मिळत गेल्या तर एवढ्या तेजीमध्ये हे स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतील की भयानक तेजीमध्ये परफॉर्मन्स करताना दिसतील. एक तर 4 ते 5 वर्षामध्ये कुठल्या कुठं तरी हे स्टॉक जाऊन बसतील. तर त्यासाठी आपल्याला अशा नवीन स्टॉकमध्ये आणि जरा सुरुवातीला जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला चांगल्या पद्धतीने परतावा मिळू शकतो. तर या कंपनीचं एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करूयात.
मित्रांनो, बघू शकतो या कंपनीचा मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त आपल्याला 3100 करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसते, म्हणजे खूप छोटी कंपनी दिसते. स्टॉकचा पी जरी सध्या बघितला तरी आपल्याला स्टॉकचा पी सुद्धा आपल्याला या कंपनीचा आपल्याला 38 रुपयाचा दिसतो. या स्टॉकचा 38चा पी दिसतो आणि डिव्हिडंड नाही देत कंपनी, पण ROIC बघितलं कंपनीचं तर ते चांगल्या पद्धतीने दिसते आपल्याला जवळपास 13% पर्यंत आणि ROE बघितलं तर 20% पर्यंत. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा 2चा दिसतो. आपण बघू शकतो कंपनी सेल कशा पद्धतीने करते आणि परफॉर्मन्स कशा पद्धतीने आपल्याला कंपनी दाखवून देते. आपल्यासमोर डाटा दिसतो मार्च 2019चा, 300 करोड सुरुवातीला, त्याच्यानंतर 449, 641, 1100, 1254 आणि 1188. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने सेलमध्ये ग्रोथ आणताना आपल्याला दिसते. इथं ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं तर 5, 6, 10, 67, 84 आणि 84. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर बघू शकतो 5 करोड, 10 करोड, 30 करोड, 66 करोड, 72 करोड आणि 83 करोड. प्रत्येक वेळेस बघा कितीतरी मोठ्या जंप घेते. 5हून डायरेक्ट 10 म्हणजे 100%, 10हून डायरेक्ट 30 म्हणजे 3 वेळेस डबल, 66, 72, 83. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीनं नेट प्रॉफिटमध्ये पण चांगल्या पद्धतीनं ग्रोथ या कंपनीची आपल्याला दिसून येते. कंपनीवर जर कर्ज बघितलं तर 400 करोड कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व्ह जर बघितला तर या कंपनीकडे रिझर्व्हचा विचार केला तर 553 इतका रिझर्व्ह सुद्धा या कंपनीकडे आहे. इन्व्हेस्टरचा जर विचार करूयात तर प्रमोटरकडे जवळपास 62% पर्यंत होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 6.75, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 11.47 आणि पब्लिककडे जर विचार केला तर फक्त आपल्याला पब्लिककडे बघितलं तर 19.49 म्हणजे जवळपास आपल्याला 20% आपण धरू शकतो पब्लिकपाशी. म्हणजे बाकी जर उर्वरित विचार केला तर 80% ही इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली, म्हणजे भयानक तेजी येण्याची शक्यता आहे. आणि कुठेतरी आपल्याला हे स्टॉक आपल्याला लेवलला मिळतो मित्रांनो, इथं आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. एक विमानमध्ये जे वायरिंगची कामे असतात ती वायरिंग बनवण्याची ही कंपनी काम करताना दिसते आणि एक विमानला बनवण्याचं काम करताना दिसते. एक विमान बनवण्यासाठी नुसती एकच कंपनी नव्हे, ही एकच कंपनी नव्हे तर अनेक कंपन्या एक वस्तू बनवण्यासाठी, एक <coughs> हे बनवण्यासाठी सगळ्या वस्तू काम करताना दिसतात. आणि एकच नव्हे तर आणखीन अशा कंपन्या, चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत की त्या एकाच कंपनीला क्लायंट असतात जोडलेल्या आणि ह्या सर्व सर्व मिळून जर एखादी वस्तू चांगली मोठी बनवत असतील तर ह्या जेवढ्या एवढ्या कंपन्या कनेक्ट आहेत ते चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना भविष्यात दिसतील. या कंपन्यांना मोठमोठ्या ऑर्डरसुद्धा इंडियन सरकारकडून मिळत आहेत आणि एक भविष्यामध्ये हे चांगले परफॉर्मन्स करताना सुद्धा आपल्याला स्टॉक दिसतील. तर त्यासाठी आपल्याला एक छोटी कंपनी आहे आणि एक कंपनीची सुरुवात आहे, आपण एंट्री घेऊ शकतो, कारण की लेवल एक महत्त्वाची असते कंपनीमध्ये एंट्री घेण्याची आणि ती एकदा जर लेवल जर आपल्या हातात जर लागली तर तीच लेवल आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल. एकदम फ्लॅट आहे, फक्त आतापर्यंत मार्केटला लिस्ट होऊन कंपनी झालेली आहे आणि आतापर्यंत आपल्याला 7 ते 8% पर्यंत आपल्याला डिस्काउंटला मिळते, बरोबर आहे.
तर आपल्याला एक सुवर्ण संधी या कंपनीमध्ये एंट्री घेण्याची. भविष्यामध्ये खूप तेजीमध्ये असतील हे स्टॉक, पण आपल्याला परत ही लेवल आपल्याला मिळणार नाही. तर त्यासाठी आपण जर ॲग्रेसिव्ह असेल, आपल्या भारत देशावर, आपल्या इंडियावर जर आपला भरोसा असेल की खरंच चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करतील येत्या भविष्यामध्ये हे स्टॉक, तर आपण इथं नक्कीच आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. थोडीशी कॅपिटल जरी आपण ॲड केली तर भविष्यात तीच आपली छोटी कॅपिटल मोठ्या प्रमाणात आपल्याला मोठी होताना दिसून येईल. तर चांगले चांगले स्टॉक असे आपण ऑलरेडी रिकमेंड केलेले भरपूर असे स्टॉक आहेत. डिफेन्समध्ये सुद्धा काम करताना आपल्याला बऱ्याच कंपन्या दिसून येत आहेत. पण आपल्या इंडियामध्ये जर बघितलं तर आता कुठंतरी नुकतीच चांगल्या चांगल्या पद्धतीच्या ऑर्डर मिळत आहेत आणि चांगल्या चांगल्या पद्धतीनं कामही चालू होत आहेत. आणि हे तर एक सुरुवात आहे. येत्या भविष्यामध्ये जर 5-10 वर्षामध्ये जर बघितलं तर ह्या कंपन्या आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या झालेल्या दिसतील. त्यासाठी आपल्याला आताच इथे इन्व्हेस्टमेंट करायची आणि इथूनच आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं आहे. फक्त आपली कॅपिटल थोडीशी असावी. जर आपण प्रत्येक वेळेस सांगतो, प्रत्येक सेक्टरमधले एक दोन दोन चार चार पाच पाच कंपन्या जर आपण पकडल्या तर त्या कंपन्या जरी जास्त झाल्या तरी आपल्याला चालतील. आपल्या पोर्टफोलिओमध्ये कंपन्या जास्त होणं हेच महत्त्वाचं आहे. प्रत्येक सेक्टरमधले चांगले चांगले 4-5 हिरे आपल्याला पकडायचं. 10 हिरे जरी पकडले प्रत्येक सेक्टरमधले तरीही चालते आपल्याला चांगल्या चांगल्या सेक्टरमध्ये. जसं की आता आपल्याला सध्या जर बघितलं तर आपलं ग्रीन सेक्टर बरा एनर्जी ग्रीन म्हणजे एनर्जी म्हणजे लाईन बनवण्याचं कंपनी आता सध्या काम करताना ते एक सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते आणि हे डिफेन्स सेक्टर सुद्धा चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते. हे दोन सेक्टर सध्यामध्ये तरी फॉर्ममध्ये आहेत. मित्रांनो, ज्या कंपन्या फॉर्ममध्ये आहेत, जे सेक्टर भविष्यात चालणाऱ्यासारखे दिसतात आपल्याला, आता ग्रीन एनर्जीमध्ये ते पण चांगलं सेक्टर चालण्याचं एक आपल्याला भविष्य आपल्या नजरेसमोर दिसते. कारण की सर्व आता सर्व ग्रीनवर येणारे, एनर्जीवर सगळे येणारे, तर ते पण चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतील. त्याही कंपन्या आपल्याला छोट्या छोट्या कंपन्या, स्मॉल कॅप कंपन्यामध्ये आपली छोटी छोटी कॅपिटल आपल्याला ॲड करून लॉंग टर्मसाठी चालाय. डिफेन्समधले जर आपल्याला जर 10 ते एक 9-10 जर स्टॉक जर आपण चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसणारे जर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर आपण ॲड केले तर भविष्यामध्ये हे 10 स्टॉक इथले परफॉर्मन्स मोठे करतील. आणि डिफेन्सची एक अशी खासियत आहे की गव्हर्नमेंटच्या कंपन्या असल्यामुळे, गव्हर्नमेंटचे काम असल्यामुळे एक छोटी कॅपिटल आपली भयानक मोठी होऊ शकते. कारण की ऑर्डर मोठमोठाले असतात, बरोबर. प्रायव्हेट नसून ह्या गव्हर्नमेंटच्या ऑर्डर असतात. या कंपन्यांना ऑर्डर मिळाल्या की मोठमोठ्याल्या ऑर्डर मिळतात आणि एका एका वर्षामध्ये कंपनीचे स्टॉक हे डबल टिबल 3 पट 4 पट सुद्धा होऊ शकतात. एवढी या स्टॉकमध्ये खासियत असते. मित्रांनो, आपल्याला काय करायचं, 10 सेक्टर, एका सेक्टरमधले 10 स्टॉक उचलायचे, एका सेक्टरमधले 10 स्टॉक उचलायचे. असे स्टॉक आपल्याला सर्व एकत्र आणायचे आणि आपला पोर्टफोलिओ असा आपल्या पोर्टफोलिओमध्ये मोठे स्टॉक ठेवायचे आणि जास्त प्रमाणात स्टॉक ठेवायचे. फक्त एवढंच एक कंपन्या थोड्या छोट्या असाव्यात, आणि स्मॉल कॅप कंपनी असावा. आणि सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम जर असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट एक काळजीपूर्वक आहे का, कॅपिटल आपली प्रत्येक कंपनीमध्ये थोडी असावी. आपण आपली संधी सोडायची नाही, आपणाला थोडं थोडं का होईना पण सगळीकडून घ्यायचं. मित्रांनो, एकाच जागेवर मोठा हात टाकून किंवा एकाच जागेवर मोठा खजिना काढल्यापेक्षा किंवा मग तिथं पूर्णच आपणाला रिकामं लागल्यापेक्षा आपण काय करायचं, थोडं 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 सर्व सगळीकडे सगळ्या कंपन्यावर हात ठेवायचा आपला आणि प्रत्येकाची अपॉर्च्युनिटी आपण मिस करायची नाही. आपण प्रत्येकाची अपॉर्च्युनिटी मिस करून नाही सोडायचं, आपल्याला प्रत्येकाकडून थोडं थोडं का होईना आपण घ्यायचं. डिफेन्स सेक्टरमधले 10 जर स्टॉक जर चांगल्या पद्धतीनं जर आपण परफॉर्मन्स करणारे जर 10 स्टॉक आपण जर उचलले आणि त्याच्यामधला जर एक जरी स्टॉक जर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना जर आपल्याला भविष्यात दिसला तर तो एकच स्टॉक आपल्याला खूप काही मल्टीबॅगर रिटर्न मिळवून देऊ शकतो, हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, कुठल्याही सेक्टरमधले 10 स्टॉक असे जबरदस्त उचलायचे आपल्याला की जेणेकरता आपल्याकडं त्या स्टॉकबद्दल आपण परत आपल्याला स्टॉकमधून आपल्याला चांगला परतावा मिळेल आणि त्यामधून 10 एका सेक्टरमधून 10 जर स्टॉक मिळाले आणि प्रत्येकाकडून अपेक्षा एवढी जरी ठेवली आपण की प्रत्येक सेक्टरमधून 10 स्टॉकमधून आपल्याला एक जरी मल्टीबॅगर रिटर्न मिळाला भविष्यामध्ये 5-10 वर्षामध्ये तर खूप काही मोठा आपल्याला रिटर्न मिळू शकतो. प्रत्येक सेक्टरमधले 10-10 स्टॉक पकडायचे आणि आपल्याला लॉंग टर्मसाठी सोडून द्यायचे. आतापर्यंत आपण मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपबद्दल कंपन्यांबद्दल बऱ्याच कंपन्यांबद्दल डिस्कस केलेले आहे ऑलरेडी आणि आपण इथूनही आणखीन असंच कंपन्यांबद्दल डिस्कस करत राहणार आहोत. फक्त आपल्याला नवीन नवीन कंपन्या आणि अशा नवीन नवीन कंपन्या शोधता आल्या पाहिजेत आणि त्या शोधल्याच्या नंतर आपला जर खरोखर आपण जर त्या कंपनीवर ॲग्रेसिव्ह असेल, आपला जर त्या कंपनीवर किंवा त्या कंपनीच्या बिझनेसवर जर खरोखर भरोसा असेल, त्या कंपनीच्या मॅनेजमेंटवर भरोसा असेल की आपण बघितल्याच्या नंतर आपल्याला जर खरोखर दिसत असेल या कंपनीमध्ये पोटेन्शियल आहे, हा बिझनेस भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल, अशा कंपनीमध्ये आपल्याला हळूहळू का होईना पण थोडी थोडी कॅपिटल आपल्याला टाकून लॉंग टर्मसाठी चालायचं आहे. मित्रांनो, प्रत्येक गोष्ट मी का सांगतो की आपल्याला छोट्या कंपन्या का ॲड करायच्या, तर आपल्याला अपॉर्च्युनिटी मिस करायची नाही. प्रत्येक कंपन्याकडून, चांगल्या चांगल्या कंपन्याकडून आपल्याला परतावा आपला मिळून घ्यायचा. आणि मार्केटमध्ये जर खरोखर टिकायचं असेल आणि मार्केटमधून जर पैसा कमवायचा असेल तर जास्त पैशांची काही आवश्यकता नाही. जास्त पैशावाल्याचेच पैसे गेलेले आहेत आणि आपल्याकडे कमी पैसा असेल तरी आपण वेल्थ क्रिएट करू शकतो. फक्त ते आपल्या नजरेसमोर थोडंसं ध्येय असलं पाहिजे आणि आपल्याला कुठल्या तरी गोष्टीमध्ये थोडा वेळ द्यावा लागणार आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये वेळ दिल्याशिवाय, प्रत्येक क्षेत्राला जाणून घेतल्याशिवाय आपण कुठल्याच क्षेत्रामध्ये सक्सेस होत नाही. हे एक शेअर मार्केटचं एक सूत्र आहे. आणि शेअर मार्केटमध्ये ज्या माणसाला सक्सेस व्हायचं त्या माणसाला वेळ देणं गरजेचं आहे. 5, 10, 20 वर्ष. जोपर्यंत आपण 5, 10, 20 वर्ष देत नाहीत मार्केटला तोपर्यंत मार्केटही आपल्याला काहीच देत नाही. आपण जर उगाच 1-2 वर्षामध्ये बघितलं तर आपल्याला कुठंच काही मिळणार नाही. 1-2 वर्षासाठी जर आपण मार्केटमध्ये येत असेल तर आपण निव्वळ बरबादी करून घेण्यासाठी येत आहोत. तर त्यासाठी आपल्याला कुठल्याही सेक्टरमध्ये, कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मिनिमम सुरुवातीचे 5 वर्ष तरी असं समजून चालायचं की मी 5 वर्ष या कंपनीमधून एक्झिट होणार नाही. जोपर्यंत कंपनी चांगल्या पद्धतीनं मला रिटर्न देणार नाही तोपर्यंत मी एक्झिट होण्याचा विषय सुद्धा करणार नाही. एक कंपनी मित्रांनो 10,000 रुपये जर आपण इन्व्हेस्टमेंट केली एक कंपनी जरी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसली तर भविष्यामध्ये आपल्याला कधीच काम करायची सुद्धा गरज पडणार नाही, इतका मोठा आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकतो. आणि त्याच अगोदर सांगू इच्छितो की एक एक असं जर गव्हर्नमेंटची जर कंपनी जर आपल्या हाती लागली आणि ती जर एक खरोखर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसली तर एक 5-6 वर्षामध्ये बी एखाद्या कंपनीनं जर एखादा लाख पर्सेंटपर्यंत जर रिटर्न मिळवून दिला तर आपले 10,000चे 1 कोटी बी होऊ शकतात आणि आपण करोडपती बी होऊ शकतो. पण त्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या कंपन्यामध्ये छोटे छोटे फार साऱ्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायच्या. आणि मार्केटचा असा कुठलाच नियम नाही की ते कंपनीमध्ये कुठल्याही कंपनी म्हणजे आपल्या पोर्टफोलिओमध्ये किती कंपन्या आपण ॲड कराव्यात, एक 5, 10, 20, 50, 100 असे काहीच प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, माझ्याकडे जर बघितलं तर जवळपास 125 कंपनीपेक्षाही जास्त कंपन्या माझ्या पोर्टफोलिओमध्ये ॲड आहेत. का तर मी ऑपॉर्च्युनिटी मिस करत नाही. प्रत्येक प्रत्येक कंपन्याकडलं आपण थोडं थोडं का होईना पण परतावा आपण मिळवण्याचा प्रयत्न करतो. भविष्यामध्ये कुठली कंपनी परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करेल आणखीन येत्या 5-10 वर्षामध्ये हे आपण आज सांगू शकत नाही, हे आज आपण ठरवू शकत नाही. कुठलाही बिझनेस, कुठलाही कंपनी आज आपल्याला चांगले परफॉर्मन्स करताना दिसते, पण ती भविष्यामध्ये तिचं बॅकग्राऊंड खराब होते, तिचं मॅनेजमेंट खराब होऊ शकते, कंपनी सोबत काही फ्रॉड होऊ शकते. तर कुठलीही कंपनी आज जरी चांगली असेल तर ती भविष्यामध्ये बिघडू शकते, ती भविष्यामध्ये कंपनी मागे येऊ शकते. आणि कुठल्याही कंपन्या आज जरी नॉर्मल असतील तर त्या भविष्यामध्ये चांगला परफॉर्मन्स करताना दिसतील. आपण भविष्य सांगू शकत नाही, आपल्यासोबत माहीत नाही कुठल्या कंपनीने आपल्याला साथ देईल, कुठली कंपनी आपल्याला आपल्यासोबत चांगल्या पद्धतीनं परतावा मिळवून देईल आणि कुठली कंपनी आपल्याला बर्बाद करेल. तर आपल्याला अशा कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की छोट्या कंपन्यामध्ये, स्मॉल कॅप कंपन्यामध्ये आणि आपली कॅपिटल थोडी फक्त आपल्याला कंपन्या जास्त प्रमाणात वाढवून ठेवायच्या आहेत आणि त्या कंपन्यांना आपल्याला लॉंग टर्मसाठी सोडायचं आहे, जेणेकरता भविष्यामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टीची अडचण येणार नाही. कुठलीही कंपनी एखादी जरी डुबली, एखादी कंपनी पूर्णपणे खल्लास जरी झाली तर आपली कॅपिटल किती, 10-5 हजार रुपये आपली इन्व्हेस्टमेंट आहे, तर तेवढी इन्व्हेस्टमेंट जर आपली तेवढी जर बुडाली तरी आपल्याला काही प्रेशर येणार नाही. अशा पद्धतीने आपण इन्व्हेस्टमेंट करायची आणि लॉंग टर्मसाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने सोडायचे. मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओ जर असे नवीन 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 जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला तुम्ही खरंच सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर पण करा, लाईक पण करा. आणि जर चॅनलवर जर आज नवीन जर कोणी जर व्हिजिट केला असेल तर त्यांना पण आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं. आपण नंतर अशा नवीन नवीन व्हिडिओ सोबत डिस्कस करूयात. नेक्स्ट टाइम नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.